KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीने इटकळ येथे आरक्षण वर्गीकरण तात्काळ लागू करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट रोजी दिलेल्या निकाला आधारे अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण तात्काळ चालू करावे यासाठी दिनांक 14 रोजी सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग 65 इटकळ येथे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोकोवेळी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी भेट देऊन हे प्रकरण प्रशासकीय दारी सादर करावे, जेणेकरून या आंदोलनाची दखल घेतली जाईल, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशी ग्वाही दिली. आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. दुपारी 1 ते 2 या दरम्यान इटकळ येथील लहुजी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करून मागण्यांचे निवेदन नळदुर्गचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात महाराष्ट्र शासनाने तात्काळ धाराशिव जिल्ह्यातील आरक्षण वर्गीकरणात हुतात्मा झालेल्या अविनाश खंडागळे या तरुणाच्या परिवारात एका शासकीय नोकरीत व मदत तात्काळ करावी. अनुसूचित जातीमधील जातीनिहाय लोकसंख्या किती आहे याची शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक नोकऱ्यामधील संधी याचे सर्वेक्षण करण्यासाठी समिती आयोग नेमण्यात यावा, यासह इतरही मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. यावेळी आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या संस्थापिका नगिनाताई सोमनाथ कांबळे, राजप्रवक्ते लक्ष्मण क्षीरसागर, युवा नेतृत्व मृणाल कांबळे, राज्य सल्लागार ॲडव्होकेट अजय कांबळे, धाराशिव जिल्हाध्यक्ष संतोष हनुमंते, महा जिल्हाध्यक्ष तुळसाताई बनसोडे, माजी उपसरपंच दयानंद गायकवाड, मीडिया जिल्हाध्यक्ष विजय कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील साळुंके, जिल्हा सचिव संतोष गायकवाड, जिल्हा संघटक पुंडलिक बवाळ, युवक जिल्हा उपाध्यक्ष सरदार कांबळे, तुळजापूर तालुका अध्यक्ष प्रेम दनाने, धाराशिव तालुका अध्यक्ष शंकर कांबळे, तालुका उपाध्यक्ष महादेव गायकवाड, जयराज क्षीरसागर, बळीराम मगर, पिंटू कांबळे, अमर कांबळे, आर्यन कांबळे, उर्मिलाताई खंदारे, विजय शेंडगे, बाबा कांबळे, बिभीषण मिसाळ, शिवा कांबळे, मीडिया प्रमुख सूरज चव्हाण, संपती भालेराव, अतिश दिडे आदीसह अनेक कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेमला पाहिजे आणि आयोग गठीत करून या अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या 59 जातीचे जातनिहाय जनगणना करून त्यांना वेगळं असं आरक्षण दिलं पाहिजे. परंतु हे झोपेचं सोंग घेणारं सरकार फक्त आश्वासन देत, कृतीमध्ये उतरत नाहीये. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये जर हे राज्य सरकार आमच्या समाजाचे घर जर उद्ध्वस्त करत असेल, लक्षात ठेवा, जो पक्ष, जो नेता विषय मिटवीन तोच पुढच्या सत्तेमध्ये बसेल, तर त्याला निर्णय काही करू शकत नाही. या ठिकाणी आवर्जून सांगतो, तो या तुळजापूर तालुक्याची जी विधानसभा आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.